आज आपण diwali special recipe बनवतो आहे गोड शंकरपाळे. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, भरपूर लेअर असलेले हे एकदम छान फुललेले शंकरपाळे फारच टेस्टी लागतात. मी तुम्हाला दाखवते की एक तळलेला शंकरपाळा आणि एक न तळलेला शंकरपाळा. शंकरपाळे बघू शकता किती छान फुललेले आहेत आणि एकदम खुसखुशीत आणि टेस्टी असे झालेले हे शंकरपाळे. हे करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या साहित्यांचं योग्य प्रमाण घेऊन अचूक असे हे शंकरपाळे कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम खुसखुशीत आणि टेस्टी शंकरपाळे तुम्ही सहज बनवू शकता आणि या दिवाळीला हे शंकरपाळे तुम्ही नक्की घरी बनवा आणि त्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण गोड शंकरपाळे बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैद्याला आपण चाळून घेतलेला आहे. अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे बनवायला आपण एक कप साखर घेतलेली आहे. वजनाने ही दोनशे पंचवीस ग्रॅम आहे. इथे मी सगळं साहित्य मेजरिंग कपने मोजून घेते आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही एखादी वाटी सेट करून घेऊ शकता आणि त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. आता आपण सिरप बनवून घेतो आहे. त्यासाठी आपण एका भांड्यामध्ये एक कप साखर टाकून घेतो आहे. वजनाने ही दोनशे पंचवीस ग्रॅम आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक कप पाणी टाकून घेतो आहे. तुम्ही जर वाटी घेत असाल तर त्याच वाटीने पाणी पण घ्यायचं. आता याच्यामध्ये मोहन म्हणून आपण तेलाचा वापर करतो आहे. थ्री फोर्थ कप आपण तेल वापरतो आहे. हे रिफाईंड ऑइल आहे, सनफ्लॉवर. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता, पण त्याला असा उग्र असा वास असलेलं तेल वापरायचं नाही. इथे तुपाचाही वापर तुम्ही करू शकता आणि तेवढ्याच थ्री फोर्थ कपच तूप घ्यायचं. आता आपण तेल टाकून घेतो आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण साखर, पाणी आणि तेल टाकून घेतले ते भांडं आपण गॅसवर ठेवलेले. गॅसची फ्लेम कमी ठेवतो आहे आपण आणि कमी गॅसवर ही साखर आपण फक्त विरघळून घेतो आहे. कुठेही आपल्याला चाचणी करायची नाही, सतत ढवळत राहायचं आणि साखर विरघळली की गॅस बंद करून द्यायचा. आता बघू शकता हळूहळू साखर विरघळायला लागलेली. आपली साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि याला आपण थंड करायला ठेवून देतो. पूर्णपणे थंड होणं खूप महत्त्वाचं आहे. साखरेचं सिरप पूर्णपणे गार झालेलं आहे. मैदा भिजवायला आपण हे जे सिरप वापरतो ते जर थोडंही गरम राहिलं तर नंतर शंकरपाळे जेव्हा तळतो तेव्हा ते कडक होतात, म्हणून पूर्ण थंड झाल्यावरच मैदा भिजवायला घ्यायचं. साखरेचं सिरप आपण एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण एक पिंच मीठ टाकतो आहे. मीठ ह्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. आता आपण जो मैदा घेतलेला आहे त्याला आपण मोजून टाकतो आहे.
आता एक कप मैदा घेतलेला आहे, तो आता ह्या सिरपमध्ये आपण टाकून घेतो आहे. पुन्हा एक कप मैदा टाकतो आहे, म्हणजे आता आपण दोन कप मैदा टाकून झालेला आहे. थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करत जायचं, म्हणजे त्याच्या काही गुठळ्या वगैरे होणार नाही. तुम्ही जर वाटीने मोजून घेत असाल तर जेवढं त्या सिरपमध्ये मैदा मावेल तेवढा मैदा टाकायचा. इथे मी आता तीन कपाचं टाकून घेतलेला, हा तिसरा कप टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतो आहे. आणि अशा प्रकारे आपण पूर्ण अर्धा किलो मैदा टाकून घेतो आहे. मिश्रण जर सैल असेल तर अजून थोडासा मिक्स करायचा मैदा आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने, जास्त दाबून मिक्स करायचं नाही. आणि अशा प्रकारे आपण त्याचा एक छान गोळा करून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे गोळा झालेला आहे. आणि याला दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून बाजूला ठेवून देतो आहे मुरायला. आता वीस मिनटं झालेले, आपण झाकण उघडून बघतोय, आपला मैदा छान मुरलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे दिसतोय. आता याच्यातला थोडासा पोर्शन घ्यायचा आणि त्याचा तो गोळा करून घेऊन त्याला लाटून घ्यायचं. इथे मी पोलपाट लाटण्याला बिलकुल तेल लावलेलं नाही आहे किंवा तूप काही लावलेलं नाही आहे, सरळ गोळा ठेवलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल, लावायची गरज वाटत असेल तर तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे मी पातळ अशी पोळी करून घेतलेली आहे. शंकरपाळ्याला लेयर्स येण्यासाठी आता आपण ह्या पोळीला असा रोल करून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे करत आहे. आणि आता रोल झाल्यानंतर त्याला थोडंसं स्मूथ करून घेतो आहे, म्हणजे कुठेही तिथे मध्ये गॅप राहणार नाही. आता रोल करून झाल्यानंतर त्याला बघू शकता कशा प्रकारे त्याचा गोळा करून घेतो आहे, म्हणजे भरपूर लेयर्स येतील. आणि आता ह्याला आपण हलक्या हाताने लाटून घेतोय. खूप जास्त प्रेशर देऊन लाटायचं नाही, नाहीतर त्याच्या लेयर्स खराब होतात. हलक्या हाताने आता आपण याला लाटून घेतोय. खूप जाड नको आहे, खूप पातळ पण नको आहे. आणि आपण ह्याला लाटून घेतोय. महत्त्वाची टीप आहे, मैदा वीस मिनटं मुरायला ठेवल्यानंतर आपण त्याला अजिबात मळायचं नाही, नाहीतर त्याच्या लेयर्स आहे त्या नीट येत नाही. आता बघू शकता किती थिकनेस आहे आपल्या शंकरपाळ्याच्या पोळीचा, तेवढा आपल्याला थिकनेस हवा आहे. आणि आता ह्याला आपण कट करून घेतो आहे. साईडचे आपले जे काठ आहेत ते आपण बाजूला करून घेतो आहे. ते थोडे जाडे असतात, ते काढून घेतो आहे आपण. आपल्याला चौकोनी शंकरपाळे हवे म्हणून आपल्याला अशा प्रकारे कट करून घेतो आहे. जर तुम्हाला जास्त वेळ नसेल तर तुम्ही सरळ गोल जी चपाती जी लाटलेली आहे पोळी त्याचे असे कट करून त्याचे शंकरपाळे तळू शकता. इथे मला परफेक्टली चौकोनी हवे म्हणून मी अशा प्रकारे चौकोन तयार करून त्याला आडव्या आणि उभ्या लाईन्स मारून छान शंकरपाळे कापून घेतलेले. बघू शकता कशा प्रकारे आपण कट करून घेतलेले आहे. यांना सगळ्या शंकरपाळ्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. जर तुम्हाला सगळे शंकरपाळे एका वेळेस लाटून घेऊन नंतर तळायचे असतील तसंही तुम्ही करू शकता, किंवा एक पोळी लाटली आणि त्याचे कट करून शंकरपाळे तळून घेतले, पुन्हा दुसरी लाटून तसंही करू शकता. आता थोडे शंकरपाळे मी अजून करून घेतलेले आहे आता आपण त्याला तळून घेतो आहे. शंकरपाळे तळायला गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यात तेल आपण बऱ्यापैकी घेतलेलं आहे आणि ते तेल आपण मीडियम गरम करून घेतो आहे. खूप कमी गरम नको आहे, खूप जास्त गरम कर करायचं नाही. महत्त्वाची टीप आहे. आता एक शंकरपाळा टाकून बघतो आहे, त्याला बुडबुडे यायला लागले ताबडतोब, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं तेल तापलेलं आहे. आणि आता आपण बाकीचे शंकरपाळे याच्यात टाकून घेतो आहे. जेवढे सहज तळल्या जातील तेवढे शंकरपाळे टाकायचे, खूप जास्त टाकायचे नाही. हलकंसं त्याच्यावर आपण तेल टाकून घेतो आहे आणि नंतर त्याला अजिबात डिस्टर्ब करणार नाही. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. हळूहळू शंकरपाळ्याला लेयर्स पडायला लागतात आणि त्याचा आकार आहे तो मोठा होत जातो आहे. छान फुलतात आहे शंकरपाळे आणि ते सेपरेट पण होतात आहे. हळूहळू त्याच्यात जे बुडबुडे दिसतात आहे आपल्याला ते हा हळूहळू कमी होत जातात आहे. याचा अर्थ आपले शंकरपाळे व्यवस्थित तळले जातात आहे. आणि जेव्हा ते बुडबुडे एकदम कमी होतात तेव्हा शंकरपाळे तळले गेलेले असं समजायचं. आता शंकरपाळ्याचा रंग पहा, हलकासा गुलाबी रंग आलेला आहे, किती छान फुललेले आहे. आता आपण त्याला अजून थोडासा डार्क होईपर्यंत आलटून पालटून सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावर तळून घेतो आहे. आता बघू शकता शंकरपाळ्याचा रंग किती छान आलेला आहे. जास्त वेळ आपण त्याला तळणार नाही आहे, या रंगावरच काढून घेणार आहे, कारण काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहणार आहे, अजून थोडा डार्क होईल. त्याच्यामुळे आधीच त्याला थोडंसं रंग कमी असतानाच काढायचं, म्हणजे आपल्याला हवा तसा रंग येतो शंकरपाळ्यांना. बघू शकता किती सुंदर शंकरपाळे झालेले आहे, किती छान फुललेले, लेयर्स पण त्याला खूप छान आले आणि एकदम खुसखुशीत आहे. सेकंड बॅचला पुन्हा तेल मीडियम गरम करून घ्यायचं. जर खूप जास्त गरम क असेल तर गॅस बंद करायचं, थोडं थंड होऊ द्यायचं तेल आणि मग दुसऱ्या बॅचचं टाकायचं. खूप गरम तेल असेल तर बाहेरनं शंकरपाळे शिजतात, आतनं कच्चेच राहतात. आता सगळे शंकरपाळे आपण तळून घेतलेले आहे. बघू शकता कसे दिसतात आहे शंकरपाळे, किती फुगलेला आहे शंकरपाळा, किती छान लेयर्स आलेले आणि अजिबात तेलकट नाही आहे शंकरपाळे आणि खूप खुसखुशीत झालेले आहे. वयस्कर लोकही सहज खाऊ शकतील असे हे शंकरपाळे. आता आपण त्याचं प्लेटिंग करून घेतो आहे. फारच टेस्टी आणि खुसखुशीत असे हे शंकरपाळे तयार झालेले आहे आणि हे शंकरपाळे या दिवाळीला तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. नक्कीच ते सगळ्यांना आवडतील आणि तुमची खूप तारीफ पण होईल छान शंकरपाळे केल्याबद्दल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.